कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
हिंदू समाजाचं हित पाळण्यासाठी मी इथे आलोय. आपलं हिंदुत्ववादी सरकार आहे, हिंदू हित हेच आपलं ध्येय आहे, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे. महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशन माणगावात झालं. या परिषदेमध्ये मंदिर विश्वस्त आणि प्रतिनिधींशी त्यांनी संवाद साधला.
नाही, आज हिंदू किंवा मंदिर परिषद आपल्या सिंधुदुर्ग स्तरीय पातळीवर जिल्हास्तरीय होती. विविध मंदिराचे प्रतिनिधी आज इथे आलेले होते. हिंदू समाज आणि हिंदू धर्माचं प्रतीकच आमचं मंदिर असतं आणि आमच्या धर्माबद्दल अजून अभिमान बाळगावा किंवा अजून कडवटपणा यावा त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण आज ह्या निमित्ताने एकत्र आलो होतो. मंदिरासंदर्भात काही महत्त्वाचे निर्णय असो, हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून त्यांच्यावर होणारे अतिक्रमण असो किंवा त्यांच्यावर जो जिहादीकरण करण्याचा जो आमच्या मंदिराचा जो मंदिराकडे जो प्रयत्न असतो, या सगळ्या बाबतीमध्ये एक मोकळी चर्चा व्हावी, संवाद व्हावा, त्या दृष्टिकोनातून ही मंदिर परिषद आयोजित केलेली आहे. आज प्रतिनिधी सरकारचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी सगळ्या मागण्या माझ्याकडे दिलेल्या आहेत. त्या फार महत्त्वाच्या मागण्या आहेत, ज्या दृष्टिकोनातून हिंदू धर्माकडे वाकड्याने नजराने बघणारे जे काही शक्ती आहे त्यांना आपण आव्हान देऊ शकतो. उदाहरण जो <clears throat> anti land grabbing act ज्याचा फार महत्त्वाचा उल्लेख यांनी आज ह्या निमित्ताने केला, तो तसा ॲक्ट कर्नाटक आणि अन्य राज्यांमध्ये आहे आणि फक्त एवढंच आहे की त्याला सिव्हिल आपल्या सिव्हिल कारवाई आपल्या राज्यामध्ये होते. ह्यांचं म्हणणं आहे की क्रिमिनल व्हावी. अतिशय महत्त्वाची आणि चांगली सूचना आहे. त्या संबंधित आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून, मुख्यमंत्री साहेबांशी बोलून त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही काय भूमिका घेऊ शकतो या बाबतीमध्ये आम्ही विचार करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.